रोखठोक मराठा या न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी विठ्ठलराव मराठे. आमच्या बातम्यांना शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
Snow Music Studio. Snow Music Studio.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आपण आलेलो आहोत आज बाळद, तालुका भडगाव, बाळद, तालुका पाचोरा. हे बाळद गाव असं आहे की एक ना एक कारणाने इथे चर्चेत असलेलं हे बाळद म्हटलं जातं. या ठिकाणी काही वर्षापूर्वी जे काही सरपंच होऊन गेलेले, ग्रामसेवक होऊन गेलेले आहेत, काही कारणास्तव कोणी निलंबित झालं, कोणाला सुसाईड घ्यावा लागला, कोणावर अविश्वास आला वगैरे वगैरे अनेक विषय. हे न करता आज ज्या बाळदमध्ये आलेलो होतो आपण, आज त्यांची इथे चाललेली होती ग्रामसभा. ग्रामसभेला आपण समोर बघत आहोत की अतिशय जनतेचा प्रचंड प्रतिसाद लाभलेला आहे आणि त्याच अनुषंगाने इथे तरुणाई देखील आपल्याला उपस्थित दिसत आहे. आणि ह्या ग्रामपंचायतीचे आता ग्रामपंचायत अधिकारी संजय आनंदा पाटील हे देखील उपस्थित आहेत. या ठिकाणी माजी सरपंच, दादा, काय नाव आपलं?
सचिन सोमवंशी.
सचिन दादा सोमवंशी. दादा, आपलं काय नाव?
राजेंद्र पाटील.
आपण ग्रामपंचायत कर्मचारी आहेत. आपलं काय नाव?
दिगंबर पाटील.
आणि ह्या ठिकाणी जे सरपंच पती आहेत ते देखील इथे उपस्थित आहेत. दादा, तुमच्या पत्नीचं काय नाव?
दीपाली कृष्णराव पवार.
दीपाली कृष्णराव पवार. त्यांचे ह्या ठिकाणी हे पती उपस्थित दिसत आहेत. आज ती ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेचे सचिव या ठिकाणी असतात. त्यांना आताच ग्रामपंचायत अधिकारी म्हणून दर्जा मिळालेला आहे. आप्पा, आपलं काय नाव?
संजय नंद पाटील.
हा, आजची ग्रामसभा कशी पार पडली आपली?
एकदम शांततेत उत्साहाने पार पडली आजची ग्रामसभा. आजच्या ग्रामसभेचे विषय असे होते, शासनाने मुख्यमंत्री ग्राम समृद्ध योजनेअंतर्गत घरपट्टी, पाणीपट्टी करांमध्ये 50% सवलत देण्याकरिता विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्याकरिता सभा बोलवल्याचे आदेश दिलेले होते.
बरोबर.
त्या निमित्ताने आपण आज ग्रामसभा बोलवली आणि सर्व ग्रामसभेच्या सदस्यांनी आणि घरपट्टी पाणीपट्टीमध्ये ग्रामपंचायत बाळद बुद्रुक यांनी सवलत द्यावी अशी जोरदार मागणी केली व तसा ठराव केलेला आहे. आणि उद्यापासून सगळं असं हे तरुण मित्र मंडळ, ग्रामस्थ, तरुण मित्र मंडळी, महिला मंडळ यांनी यांनी असं एक प्रोत्साहन दिलेलं आहे आम्हाला पंचायतीला की आम्ही उद्यापासून तुमची घरपट्टी पाणीपट्टीमध्ये 50% करामध्ये सवलत घेऊ आणि आम्ही घरपट्टी पाणीपट्टी नील करू.
आप्पासाहेब, आपण ROKHTHOK MARATHA हे चॅनलशी बोलत आहात.
हो.
आपल्याला जी घोषणा केलेली ती आपली ग्रामपंचायत आणि सरपंच आणि बॉडी त्यासाठी अभिनंदनास पात्र आहात. मात्र उद्यापासून तुमच्याकडे जी रीत लागणार आहे पाणीपट्टी घरपट्टी भरण्यासाठी आणि आलेला निधी जो आपल्याकडे असणार आहे त्या माध्यमातून आपण कोणता विकास काम करणार आहात?
उपलब्ध याच्यानुसार म्हणजे जे लोक आपले ग्रामस्थ घरपट्टी पाणीपट्टी भरतील त्याच्याबद्दल आपण जे पाणी पुरवठा लिकेज असतात, टीसीएलचा खर्च असतो, आपलं पाईपलाईन दुरुस्ती असते, कर्मचाऱ्यांचा पगार असतो, दिवाबत्ती असते, गटार सफाई असते, आपण त्याच्यामध्ये त्यांचं नियोजन केलेलं आहे. फक्त आमच्या लोकांना आव्हान एकच आहे, फक्त आपण जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा योजनेचा. शासनाच्या योजना स्थापन केलेली, निर्माण केलेली आहे.
ग्रामपंचायत अधिकारी असं आवाहन करतायत की लोकांनी जास्तीत जास्त पाणीपट्टी घरपट्टी भरून ग्रामपंचायत सहकार्य करावं आणि गावाचा विकास करावा. यासोबत आपले एक माजी सरपंच मित्र, बाळद तालुका पाचोरा इथे जे विद्यमान सरपंच आहेत त्यांचे इथे पती उपस्थित आहेत. दादा, आपण कशा पद्धतीने गावगाडा हाकलत आहात आणि आता जी 50% घोषणा केली आपण जनतेला सूट देत आहात, तो आलेल्या पैशातून आपण काय विकास करणार आहात?
हेच गावाचा विकास, पाणी पुरवठा, नळ आपलं नळ सोडणारे कर्मचारी वगैरे, काही नाली सफाई, दिवाबत्ती, लाईट वगैरे.
या ठिकाणी ह्या गावावर पहिलेपासून सोमवंशी परिवारचं वर्चस्व राहिलेले आहे. ते परिवारातले माझे ज्या सरपंच आहेत त्यांचे पती आपल्या संपर्कात आले. दादा, आपण काय सांगणार या संदर्भात?
या संदर्भात आपण आपल्या गावाचे ज्या गटारी असतील त्या गटारीसाठी आपण सगळा पैसा लावणार आहे. परत याचा कर्मचाऱ्यांचा पगार असतो, परत गावात जे पाईपलाईन लीक असते किंवा टाटर खराब झालं, मोटर खराब झाली, याच्यासाठी आपण ही वसुली केल्यानंतर आपण हे सगळे काम करणार आहे. आणि आपण सगळ्या गावाची स्वच्छता, टिशल टाकावं लागतं, हे सगळे जी सुविधा आहेत ते सगळे सुविधा आपण या पैशातनं करणार.
ह्याच बाळद ग्रामपंचायतीचे माजी ग्रामपंचायत सरपंच असलेले सचिन दादा सोमवंशी, सचिन सोमवंशी मध्ये हे एक नाव पाचोरा देखील आहे, एक बाळदमध्ये आहे आणि हे माजी सरपंच सचिन सोमवंशी आपल्या संपर्कात आले. दादा, आपण या संदर्भात आपल्याला गावगाड्याचा अनुभव होता, आपण देखील सरपंच होता आणि आता जी स्थिर आपली ग्रामपंचायत चाललेली, सर्व समाज समावेशक सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन आपण गावगाडा हाकलत आहोत, या संदर्भात आपण काय सांगणार?
तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. आमच्या ग्रामपंचायत म्हणजे सर्व समाजांना घेऊन काम केलं जातं. जास्तीत जास्त आलेल्या स्कीमा या शेतकऱ्याला,
गावकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम ग्रामपंचायतीने केलेलं आहे. 5 वर्षामध्ये भरभराटी येईल असं या ग्रामपंचायतीने काम केलेले आहे. आता नुसतीच जी ग्रामसभा पार पडली, या ग्रामसभेमध्ये आम्ही लोकांचा फायदा व्हावा यासाठी विशेष ग्रामसभा घेतली. विशेष ग्रामसभेमध्ये जीही रक्कम मोठ्या प्रमाणात जमा होणार आहे, ती रक्कम जास्तीत जास्त आरोग्यावर, आरोग्यविषयक गोष्टींवर खर्च केली जाईल आणि नंतर ती गोष्ट जेवढा अमाऊंट जमा होईल ती गावकऱ्यांना सांगण्यात येईल की इतका पैसा जमा झाला होता, त्याच्यातून आम्ही हे केलं. कारण जो ग्रामनिधी असतो, याच्या पूर्वी यानं मागील 5 वर्षामध्ये जर पाहिला, हा अल्प प्रमाणात येत होता, त्यामध्ये TCL वगैरे पगार याच्यामध्ये तो खर्च व्हायचा. परंतु हा जर चांगल्या प्रमाणात आला तर जास्तीत जास्त सरपंच आणि आमची मेंबर मंडळी धरून आम्ही गावाच्या विकासासाठी तो पैसा लावू. तसंच या माध्यमातून मी सांगू इच्छितो की बाळद ही ऐतिहासिक वास्तू एक परमपूज्य महेंद्र स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. येथे नेहमी ग्रामपंचायत कडे वेगळ्या अर्थाने पाहिलं जातं, पण आजपर्यंत कोणत्याही ग्रामपंचायत सदस्यांनी येणाऱ्या इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना अडचणीत आणलेलं नाही, हे मी सांगू इच्छितो. आमच्या गावाबद्दल वेगळ्या प्रकारे लोक बोलतात, तसं इथं काही नाही. आमचं गाव हे 95% सुशिक्षित लोकांचं गाव आहे. याचं उदाहरण आज आमच्या ग्रामसभेमध्ये आलेले तरुण वर्ग तुम्ही पाहू शकता.